सूचना अशी आहे, तसं हे वर्ष आपल्यासाठी अत्यंत पवित्र आहे. का पवित्र आहे त्याचं कारण सांगतो. जगद्गुरु तुकोबरांना वैकुंठ गमन सोहळ्याला यावर्षी 375 वर्ष पूर्ण झाली. ज्ञानोबरायांना जन्मोत्सवाला 15 तारखेला ऑगस्टला अष्टमीला 750 वर्ष पूर्ण झाली आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांना पुण्यतिथीसाठी यावर्षी 675 वर्ष पूर्ण होतात. आणि या तिन्ही अर्थात दिव्य महात्म्यांचा योग साधून एक मोठा उत्सव झाला पाहिजे. मराठवाड्याच्या वतीने, लातूर जिल्ह्याच्या वतीने तो उत्सव संपन्न व्हावा अशी एक अपेक्षा मनात बाळगून लातूरजवळ खंडापूर नगरीमध्ये श्रद्धेय पूजनीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम अर्थात छोटे माऊली यांच्या संकल्पनेतून तो उत्सव खंडापूर नगरीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतोय. जवळजवळ 3 ते 4 लाख भाविक त्या उत्सवाला येणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, संत मंडळी, विद्वान मंडळी या सर्वांची कीर्तनं, दर्शनं आपल्याला सर्वांना होणार आहेत. आणि ऐका, विशेषत्वाने ज्ञानोबरायांच्या पादुका, ज्या पादुका आळंदी पंढरपूर वारी करतात, तुकोबरांच्या पादुका ज्या पादुका देहू पंढरपूर वारी करतात आणि नामदेवरायांच्या पादुका, या तिघांच्याही पादुका या ठिकाणी हेलिकॉप्टरने येणार आहेत आणि त्याचाही आनंद आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. अत्यंत सुंदर सोहळा आहे. आपण सर्व माता भगिनी, आणि मुळात या उत्सवाचा प्राण जर काय असेल तर तुकोबरायांचा गाथा पारायण या उत्सवाचा प्राण आहे. तिथं पारायण होणार आहे, पारायण होईल, माऊलींची कथा होईल, तदनंतर सकाळ आणि संध्याकाळ या 2 सत्रात कीर्तनं होतील. आणि विशेष, हा उत्सव कोण्या एका समाजाचा नाही, हा उत्सव कोण्या एका जातीचा नाही, हा उत्सव कोण्या एका व्यक्तिगत व्यक्तीचा नाही, हा उत्सव आपल्या सर्व वारकऱ्यांचा आहे आणि तो सोहळा आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी अत्यंत तनानं, मनानं, धनानं सहकार्य करायचे, उपस्थित राहायचे, एवढी एक आग्रहाची विनंती आपणा सर्वांच्या चरणी ठेवतो आणि माझ्या वाणीला थांबतो.